नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका आपके भाई के इस व्लॉगिंग वाले चैनल पे जिस
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मित्रांनो, व्हिडिओ संपवून म्हणजे सगळं काय झालं आहे, पण एडिटिंग मुलं ते आपण पहिलं करू. तर आता मी आलो आहे शाळेतून, म्हणजे आपली जी शाळा आपण दहावी आपली कंप्लीट केली तिथे. आणि आपली पहिली शाळा म्हणजेच पहिली ते सातवीपर्यंत जवळजवळ. तर तिथे क्रीडा स्पर्धा होत्या आणि म्हणजे इथं आम्ही होतो तोपर्यंत असं काय नव्हतं अजिबात. आता ह्या वर्षीच एकदम असं वेगळं होतं एकदम, म्हणजे जेवण बिवण होतं सर्वांना. तर तिथे पण गेलो होतो आणि खाली गेलो होतो, म्हणजे आपल्या कर्जू हायस्कूलमध्ये. तर तिथला व्हिडिओ बघा तुम्ही. कबड्डीची घाई आपले नववीची आणि आठवीची पोरं होती, एक नंबर खेळली जबरदस्त अशी. तो व्हिडिओ बघा पाहिजे तुम्ही आधी.
मग भरत ना पाहिल्या वरण.
ओमकार पाठ टाकून तेव्हा घे त्याला. एकटा कुठे जातो?
ए
घे ना पाऊस देवा.
ए पराग, ए आपलं टाकूया.
कबड्डी बोल. कबड्डी बोला. आउट सेफ गेला तरी चालेल.
तुझे काय वाकडा वाटतं तो ना. हा चेंज झाला. हा उचल ना. किरण मला पाठवून येणार रे. आपल्याला
नाही रे.
एकटाच आहे. दगड मारून गेलो.
व्हिडिओ करतोस ना तू?
दहावीवाल्यांपेक्षा आठवीवाला भारी घालताय.
दहावीवाला कुठे तर?
तो काढ कुठं दहावीवाला आहेत ना.
आठवीवाले.
नाही, आठवीवाले तर सातवीवाले असते.
आता हे किती वाला आहे आणि ते
हा, आठवीवाले.
सातवीवाले असते.
मी दहावीवाला कोण मला
पप्पांच्या आमच्या
किती करे सरा?
ते नाही, हा नववीवाले तर आठवीवाले.
हो, नववीवाला आहे, त्यांचा आठवीवाला आहे.
तर आठवीवाले.
नववीवाला तर आठवीवाले,
मग
पप्पांच्या नावच्या
मग आज दहावी कोण बोलला मग?
दहावी कुठे तूच बोलत होता.
दहावीवाल्यांचं झालं, दहावीवाल्यांचं झालं सकाळी.
अरे होय काय? ठीक आहे. अरे आमच्या टायमाला वाढायला कोण नव्हतं भेंडी. हा जिंकलं जिंकलं. तर खावायचं. वाव, पेंटे शेट.
तू पण घे व्हिडिओ.
हा नाही, खो खोखोत मजा नाही, खो खोत मजा नाही, खो खोत मजा नाही.
तू सांग त्याला.
लाईक करो और सबस्क्राईब करो.
हे किती वाले आहेत रे?
ते आठवी वाले.
आणि ते नववी वाले, नववी वाले ते.
हा. हा.
आणि तुमची
आमची काल झाली 10वी वर्ष 10वी.
हरलं एकामेकाला हरवून.
जिंकलं, आम्ही जिंकलो.
मग खेळलो, मग खेळलो का नाही?
एका मग फायनल आहे अजून.
अजून फायनल आहे ना? हा, तेच म्हणते ना ब्रो.
जागा ठेवतो. हे तू हात काढ व्हिडिओ इथं बस, जागा ठेव मला.
बस बस.
पाटील रे. हा, जा, तुला काय दिसत नाही तर.
मग अण्णा व्हिडिओ काढतो, अण्णा व्हिडिओ काढणं एक्सपर्ट आहे.
कधी ना कोण आउट होतो बाय.
प्लास्टिक.
फायनल झालंय काय?
जवळपास 2 वर्षानंतर आज परत शाळेत आलोय. हे रितेश,
दिखाना मत.
आमचा वर्ग, माझ्या वर्गात दिवस काढले आम्ही.
आपण कुंदर बरोबर मोठ्या कोणासोबत?
हा रे ब्रो, अभि मला आठवतच नाही, असं कसं काय? रुक, मला वर्ग खोलायला लागेल.
पोरं पोरं पोरं.
सर सर काय बोलतील? सर बोलणार नाहीत ना काय? ओ अबे काय दिवस होते माहिती इथले. विद्याडॉन का बताऊ काम आहे तुमको बबुआ. अबे मला सगळं बदलल्यासारखं वाटतंय, एकदम नवीन नवीन दिसतंय यार. इथलं मला काय आठवतच नाही, खरंच सांगतो. हे नवीन नवीन वर्ग वाटतो मला एकदम. अबे खरंच नवीन वाटतोय. बंद करून ठेवतो होता तसा. ओके फिर से जाएंगे नीचे.
ओके.
या आरशात पायाने केस बघायचे. चला आता गेले दिवस, राहिले त्या आठवणी. नाईस ब्रो, नाईस. इथलं आपल्या देवमाळ्यात स्पर्धा होत्या, क्रीडा स्पर्धा. तर आपल्या धामापूर नंबर 1 शाळेत होत्या. आणि आता असं आहे की मी तिथे नव्हतो, कारण मी कर्जत शाळेत गेलो होतो. मित्राला बोललो व्हिडिओ काढून, व्हिडिओ घे तू, व्हिडिओ काढ, नंतर मला पाठव. तर त्यांनी कसे काढलेत माहीत नाही, ते बघा आता. ओके.
आउट आहे, आउट आहे. शाबास शाबास.
ओ भाई. भाई. नाही गेला. 10च्या 11, 10 11, 12.